लाडकी बहीण योजनेतून महिलांना 3000 रुपये मिळणार की नाही, सर्वात मोठी बातमी समोर आली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिलांनी 31 ऑगस्टपर्यंत नोंदणी केली त्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट असे 2 महिन्यांचा लाभ मिळणार आहे. या महिलांना दोन्ही महिन्यांची रक्कम एकत्रित मिळणार आहे, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. पण नेमक्या कोणत्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचा लाभ मिळणार नाही ते आपण या व्हिडिओमधून पाहणार आहे. पण त्या अगोदर बोल हटके न्यूज या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत दुसऱ्या टप्प्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. या दुसऱ्या टप्प्याचा शुभारंभ देखील शनिवारी पार पडलाय. त्यामुळं महिलांच्या खात्यात आता 3000 रुपये जमा व्हायला सुरुवात केली. पण असं असलं तरी काही महिलांना 3000 रुपयापासून मुकावं लागणार आहे. या महिला कोण असणार आहेत ही जाणून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिलांनी 31 ऑगस्टपर्यंत नोंदणी केली त्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट असे दोन्ही महिन्यांचा लाभ मिळणार आहे. या महिलांना दोन्ही महिन्यांची रक्कम एकत्रित मिळणार आहे, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. तसेच 31 ऑगस्टनंतर नोंदणी करणाऱ्या महिलांना 3000 रुपयांचा लाभाला मुकावं लागणार असल्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. गडचिरोलीमध्ये आदिती तटकरे बोलत होत्या. यावेळी बोलताना आदिती तटकरे म्हणाल्या की 1 सप्टेंबरनंतर लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी करणाऱ्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचा लाभ मिळणार नाही. आता यापुढे ज्या महिन्यात महिला नोंदणी करतील त्याच महिन्यापासून त्यांना लाभ मिळणार आहे. 31 ऑगस्ट ही नोंदणीची शेवटची तारीख नसून नाव नोंदणी यापुढेही कायम राहणार आहे. दरम्यान आतापर्यंत 2 कोटी 40 लाखापर्यंत अर्ज करण्यात आले असून राज्यातील महिला वर्ग योजनेपासून वंचित राहता कामा नये अशी सरकारची धारणा आहे. राज्याच्या महिला आणि बालविकास विभागाने जुलै महिन्यात या योजनेला सुरुवात केली आणि 17 ऑगस्टपासून लाभार्थी महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट असे दोन्ही महिन्याचे प्रत्येकी 1500 रुपयेप्रमाणे 3000 रुपयांची रक्कम जमा झाली. 2 कोटी 40 लाख महिलांचे अर्ज आले आहेत. यातील 1.5 कोटी महिलांच्या खात्यात रक्कम जमा झाली आहे. उर्वरित 40 ते 42 लाख महिलांचे बँक खाते, आधार, मोबाईल क्रमांक लिंक नसल्यानं ते जोडण्याचं काम सुरू झाले. ते झालं की उर्वरित महिलांना देखील लगेच या योजनेचा लाभ मिळणार असल्याची माहिती महिला व बालविकास विभागातील अधिकाऱ्यांनी दिली आहे.